हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही आलो होतो यवतच्या यात्रेमध्ये. देवीचं दर्शन पण करायचं होतं आणि थोडीफार shopping पण करायची होती. तर माझा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर खूप असं छान पाहण्यासारखं होतं. मोठे मोठे पाळणे होते, ब्रेक डान्स होता, भूत बंगला होता. खूप छान असं पाहायला होतं तिथे. पिल्लू पण खूप जास्त एन्जॉय करत होते ते सगळं पाहून. पाहू शकता. तुमच्या इकडे कशा प्रकारे यात्रा भरते कमेंट करून सांगा मला. तर पिल्लूसाठी थोडीशी shopping केली, गॉगल घेतला, टोपी घेतली आणि तिचं चाललं होतं सारखं ते घे ते घे, कशाकडे पण बोट करायचे आणि घे बोलायचे. तर तिच्यासाठी थोडीशी खेळणी पण घेतली. तिचं प्रत्येक हट्ट पुरवतात तिचे पप्पा. पहिलं ह्याचं काय करायचं होतं, काही पण ओढत बसायचे. तर ते सर्व झालं आणि मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी आम्ही गेलो. तर आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो दर्शन घेण्यासाठी. खूप जास्त गर्दी होती मंदिरामध्ये.
मान्य श्री शिवाजी गायकवाड यांच्याकडे 100.
तर ओटी वगैरे घेतलं, नारळ घेतला आणि मंदिरामध्ये गेलो. इथे जोगवा मागण्यासाठी बायका बसतात, पाहू शकता. तर मी देवीची ओटी भरली, पाया वगैरे पडले. इथे अगरबत्ती ते लावत होते. खूप जास्त गर्दी होती. गर्दीमध्ये काही पिल्लूला मग आतमध्ये म्हणजे नाही का समोर नेलं नाही, लांबूनच पाया पडवलं तिला देवीच्या. पण मंदिरात आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं, छान वाटतं मंदिरात गेल्यानंतर.
तर दर्शन वगैरे घेऊन झालं, आता आम्ही निघालो होतो मंदिराच्या बाहेर. परत जायचं होतं आता घरी, कारण की पिल्लू खूप चिडचिड करायला लागली होती. तिला भूक पण लागली होती खूप जास्त आणि झोप पण आली होती, त्यामुळे मग घरी निघालो होतो. तर जाताना आठवलं आपल्याला बॅग पण घ्यायची होती. तर बॅग घेत होते, मोठी बॅग घेतली. तर पिल्लूचं चाललं होतं मला पण ही बॅग घ्यायची, ती पण ओढीत ओढीत घेऊन चालली होती घ्यायची म्हणून. पाहू शकता. टिफिन.
सोड म्हणते बॅग.
शेवटी पप्पाकडं हट्ट करून तिने ती बॅग घ्यायला लावली. मग दोन्ही पण बॅगा घेतल्या, मोठी पण घेतली आणि छोटी पण घेतली.
बॅग अडकव, बाजारला जा बाजारला.
तर आता आम्ही घरी जाणार आहोत. शेवटचा व्ह्यू पहा रात्रीचा. तर माझा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.